वडगाव फाट्यावर मोठी कारवाई, बेकायदेशीर गोमांस वाहतूक प्रकरणी दोन जणांना अटक. पुणे जिल्ह्यात अवैध गोमांस कत्तलीचे मोठे षडयंत्र उघड. नमस्कार, मी मीनाक्षी घोडके, Manpa वृत्त चोवीस तास या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. वडगाव मावळ, जिल्हा पुणे. पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यातील वडगाव फाटा येथे पोलिसांनी एक मोठा अवैध गोमांस कत्तलीचा रॅकेट उघड केला आहे. पुणे ग्रामीण पोलिसांनी दोन आरोपींना अटक केली असून त्यांच्यापासून मोठ्या प्रमाणावर कत्तल केलेले मांस आणि एक लक्झरी कार जप्त केली आहे. या गुन्ह्यातून पोलिसांनी अडीच लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता पुणे मुंबई महामार्गावर वडगाव फाटा येथे पोलिसांनी गस्ती दरम्यान एक पांढऱ्या रंगाची Hyundai i twenty car M H zero one A X eight zero zero one तपासणीसाठी थांबविली. या कारच्या तपासणीमध्ये एक हजार किलो अवैध कत्तल केलेले गोमांस आढळले. मांसाची किंमत अंदाजे एक लाख रुपये आहे. कारमध्ये वाहतूक केली जात असलेल्या मांसाची मालक असलेल्या आरोपींच्या विरोधात पोलिसांनी भारतीय न्याय संहिता कलम तीनशे पंचवीस, पशुसंवर्धन अधिनियम एकोणीसशे शहात्तरचा कलम पाच क, नऊ अ, अकरा आणि मोटार वाहन कायदा कलम सहासष्ट ऑब्लिक एकशे ब्याण्णव शहाऐंशी अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी तपासात शेबाज मुख्तारक कुरेशी बत्तीस वर्ष, राहणार पणसुंबा, पेठ जुन्नर आणि चांद अमीन साहब वय सदोतीस वर्ष, राहणार पानसुबा, पेठ जुन्नर यांना अटक केली. दोघेही अवैध कत्तल करून मांसाची वाहतूक करीत होते. पोलिसांनी जप्त केलेला मुद्देमाल एक हजार किलो गोमांस किंमत एक लाख रुपये, हुंडाई I twenty car किंमत दीड लाख रुपये. गुन्ह्याच्या तपास दरम्यान पोलिसांनी आरोपींना अटक केली असून कोर्टाने पोलीस रिमांड दिला आहे. पोलिसांनी अधिक तपास सुरू केला असून या अवैध कत्तलीच्या रॅकेटमध्ये इतर जणांचा सहभाग असल्याची शक्यता व्यक्त केली आहे. पोलिसांनी नागरिकांना अशा प्रकारच्या अवैध कत्तलीच्या घटनाबद्दल जागरूक राहण्याचे आवाहन केले आहे. नागरिकांनी अशी घटना थांबवण्यासाठी पोलिसांना तत्काळ माहिती देण्याचे आवाहन केले आहे.